संगीता गायकवाड. शिर्डीच्या या ताईंनी हौसेपोटी एक छोटासा उद्योग सुरू करायचा ठरवला. उद्योग असा आहे, राजस्थान गुजरातमध्ये मिळणाऱ्या रॉ मटेरियलचं ब्लाऊज पीस बनवून त्याची विक्री करणं. सुरुवातीला हा उद्योग अगदीच छोटासा होता, पण 5 वर्षांच्या कालावधी या नंतर या उद्योगाने मोठं रूप धारण केलं आहे आणि अनेक गरजू महिलांना त्या रोजगारही पुरवतात. ब्लाऊज, सुंदर कलाकुसर केलेले ब्लाऊज, तयार रेडीमेड ब्लाऊज त्या विकतात. शिवाय अनेक मोठ्या दुकानांना त्या ह्या प्रोडक्ट प्रोव्हाइडही करतात. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी आता नवीन याच्यासोबतच बास्केट, शॉपिंगला जाणारी बास्केट्स असतील, कलाकुसर केलेल्या वेगळ्या पद्धतीच्या बास्केट्सही त्यांच्याकडेच बनवल्या जातात. स्वतःचंच मॅन्युफॅक्चरर त्यांच्याकडे आहे आणि लोक हे हाताने बनवतात. या सगळ्यांची माहिती खास देत आहेत संगीता गायकवाड.
नमस्कार, तुमचा परिचय सांगा.
नमस्कार. मी संगीता गायकवाड. माझ्या ब्रँडचं नाव आहे Divine Sai 9 exclusive and authentic Shirdi.
Okay. किती वर्षापासून तुम्ही हे काम करता?
मॅडम, मी 10 ते 15 वर्षापासून हे काम, पण एक्झिबिशन हे मी 2-3 वर्षापासून करते.
कसा रिस्पॉन्स मिळतोय?
एकदम छान.
किती लोक आहेत कामाला किंवा कसं?
हे जे बास्केट जे करून घेतो तिथं जवळजवळ 15 ते 20 महिला हे काम करतात. आणि हे जे ब्लाऊज आहेत तर ते पण फॅक्टरी आहे त्याची, तिथं मोठं युनिट आहे.
बरं.
हो.
हे सगळं स्टिचिंग आणि हे सगळं
स्टिचिंग हो, सगळं महिला करतात.
महिला करतात?
हो हो.
बरं.
<chuckles>
आणि याच्यासाठी लागणारं रॉ मटेरियल कुठून आणता काय?
रॉ मटेरियल हे जवळजवळ जयपूरहून असतं आणि जयपूर आहे, अजून अजरकपूर आहे, परत भुजमधून हे सगळं साहित्य आणलं जातं.
हां.
हो, कलमकारी.
आणि हे ऑनलाईन पण अवेलेबल आहे तुमचं सगळं?
हो, ऑनलाईन पण आहे.
म्हणजे कुणाला जर हवं असेल तर ते ऑनलाईन ऑर्डर करू शकतात.
हो, ऑनलाईन पण मिळेल. हो हो हां.
आणि तुमचे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सगळं त्याच्यावर दिलेलं आहे?
हो, सगळं, हो, सगळं आहे. हां.
भीमथडीमध्ये पहिल्यांदा आलात?
भीमथडीचं हे माझं पहिलंच वर्ष आहे. हां, हो.
ओके. तर काय सांगाल पुणेकरांना?
पुणेकरांना मी हे सांगेल की हा 22, 23, 24, 25 इतक्या दिवस भीमथडी यात्रा आहे, तर सगळ्यांनी जरूर जरूर येऊन खरेदीचा आनंद घ्या आणि एक आपली जी महाराष्ट्रीयन संस्कृती आहे ती बघण्याचा चान्स घ्या. ते तो हे करू नका. हां.
तुम्ही महिला उद्योजिका आहात आणि स्वतःचा उद्योग तुम्ही सुरू केला, कसं वळलात इकडे?
मी तर म्हणजे एक मला साड्यांची खूप आवड आहे.
हां.
पैसा म्हणून नाही, पण एक महिलेनी म्हणजे जी साडीच्या रूपात जी दिसते ती इतर वेशात ती म्हणजे छान दिसत नाही.
छान दिसत नाही, बरोबर. हो.
आणि मला साड्यांची आवड असल्यामुळं मी पूर्ण भारतातून वेगवेगळ्या ठिकाणाहून स्वतः जाऊन चॉईस करून मी साड्या, परत बाकीचे ड्रेस वगैरे सगळं घेऊन येते.
आणि मग ह्या उद्योगात तुम्ही कसे उतरला?
एक छंद म्हणून हे झाले आणि मग नंतर आवड निर्माण तर झालीच हे करायची. आणि नंतर मग जसा जसा महिलांनी प्रतिसाद दिला की तुमचे जे स्टॉक आहे तो खूप छान आहे, बघण्यासारखं असतं, डिझाईन छान असतं.
डिझाईन चांगलं असतं. हो. बघू कुठले कुठले डिझाईन असतात?
एक मिनिट मॅडम, हे आहे टम्मी कवर.
हां. हां.
हा राजस्थानी पॅटर्न आहे, पण तो आता सगळीकडेच हे पूर्ण.
चालतो. हो, हो, हो.
हो. आणि हा एक नवीन पफ स्लीवचा कॉटनचा ब्लाऊज आहे, जस्ट नवीन.
हां. हां. हां.
हे तरुण मुलींसाठी फल्टर नेक.
वाह!
हां हां.
सुंदर. हां. हे सगळे डिझाईन तुम्ही केलं?
नाही मॅडम, आहेत तसे बाकीचे पण आमच्याकडे.
ओके.
हां, हे मिरर वर्कचं आहे.
डिझायनर आहेत. हां. वाह!
हां, आणि हे थंडीसाठी फुल स्लीव्ज अजरकचं.
Very nice.
हो हो, मटेरियल छान आहे, क्वालिटी पण छान आहे, कलमकारी.
ते मटेरियल खूप सुंदर आहे. कलमकारी.
हो.
Very good.
हे हकोबा आणि अजरक हे नवीन डिझाईन मिक्स केलंय.
ओके.
आणि शर्ट कॉलर, कारण महिलांचा पण कॉलर टाईट राहिली पाहिजे ना.
वाह! हां. <laughs> वाह, वाह, वाह! खूप छान म्हणालात तुम्ही.
<laughs>
हां, याच्यावर वर्क केलंय.
हे वर्क केलेलं आहे, काथा वर्क आहे, काथा वर्क आहे हे.
हां. हां, ओके. हं, हं. साधारणतः इतर शोरूम किंवा इतर लोकांच्या डिझाईनच्या पेक्षा तुमच्याकडे काय रिझनेबल आहे? कसं लोकांनी?
मॅडम, हे मला नगर, नाशिक आणि औरंगाबाद जिल्ह्यासाठी मी हे पूर्ण म्हणजे डीलरशिपचंच काम आहे.
अरे वाह!
हो.
गुड.
हां, तर हे सगळे पॅटर्न माझ्याकडे मिळतात.
ओके.
हां, होलसेलिंग पण. हो हो हो.
होलसेलिंग तुम्ही करता? Good, good, good.
हां.
आता ज्या किती वर्ष झाली तुम्हाला ह्या सगळ्या उद्योगात होते?
हे ब्लाऊजचं मी जवळजवळ 5 वर्षापासून करते.
5 वर्षांपासून?
हो हो. आधी मी 5,000चे ब्लाऊज स्टार्टिंगला हे करून बघितले, नंतर हळूहळू आता ही संख्या लाखोत गेली आहे.
हां. हं. वाह! <laughs> आणि घरच्यांचा कसा सपोर्ट मिळतो?
<laughs> घरच्यांचा फुल सपोर्ट आहे मॅडम.
हो?
हां, माझी मुलं आणि मिस्टर दोघं पण हे साथ देतात आणि आमची सगळे स्टाफ आहे. हा माझ्या मुलाच्या शॉप आहे, त्याच्यात ते मुलं पण मला खूप सपोर्ट करतात, त्यांच्यामुळंच मी सगळं हे करू शकते.
काय सांगाल नवीन उद्योजका बनू पाहतात किंवा ज्यांना काहीतरी करायची इच्छा आहे अशांना काय सांगाल?
महिलांनी जरूर मॅडम, त्यांच्या ज्या बुद्धीचा वापर आहे तो म्हणजे नुसतं चूल आणि मूल न सांभाळता त्यांनी सगळं हे केलं पाहिजे, असं मी सगळ्या महिलांना सांगू शकते.
हो. नक्की मॅम.
नक्की.
आणि खूप खूप शुभेच्छा तुमच्या या सगळ्या.
Thank you, धन्यवाद. आणि तुम्ही येऊन माझा हे घेतलं आहे त्याच्याबद्दल तुमचे Puneri आवाजचं पण मी खूप धन्यवाद देते.
Thank <laughs> Puneri Awazz. Thank you.
Thank you.